या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्टमराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar At Post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या काही दिवसातील जो बहुचर्चित बोगस शिक्षक भरती घोटाळा आहे, यामध्ये अनेक आरोपींना अटक झाली आहेत, मात्र काही आरोपी अजूनही मोकाटच आहे, ते फरार आहेत. यामध्ये मुख्य करून आणि ज्या व्यक्तीची महत्त्वाची यामध्ये पगार काढण्याची भूमिका होती असे पे युनिटचे अधीक्षक निलेश वाघमारे हा व्यक्ती जवळपास 2 महिन्यापासून फरार आहेत. त्याच पद्धतीने ज्यांच्या काळामध्ये सर्वात जास्त ID काढण्यात आल्याचा आरोप आहेत असे सतिष मेंढे, शिक्षण उपसंचालक नागपूरचे सेवानिवृत्त, हे देखील फरार आहेत. जवळपास एका महिन्यापासून मेंढे फरार आहेत आणि निलेश वाघमारे हे 2 महिन्यापासून फरार आहेत. परंतु यांचा अजूनही पत्ता SIT का लागत नाही हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. हे दोघेही आरोपी कुठे जाऊन लपलेले आहेत, यांच्या मागं कोणत्या नेमक्या शक्ती आहेत याचा शोध घेण्याची आवश्यकता आहे. कारण निलेश वाघमारे हा एका क्लर्कपासून, एका साध्या अधिकाऱ्यापासून तर इतक्या मोठ्या पदावर जाऊन पोहोचलेला आहे, पे युनिटचा अधीक्षक बनलेला आहे. त्याच पद्धतीने सतिष मेंढे हे यांचा देखील कार्यकाळ जो आहे तो वादग्रस्त ठरलेला आहे, कारण त्यांच्या काळामध्ये देखील शालार्थ ID देण्यात आलेल्या आहेत. सर्वात जास्त शालार्थ ID या भंडारा गोंदिया भागामध्ये कशा पद्धतीने देण्यात आल्या, त्या कोणाच्या दबावातून देण्यात आल्या, कारण या सर्व काळामध्ये त्यांचे भाऊ हे खासदार होते, सुनील मेंढे हे भाजपाचे खासदार होते त्या टर्ममध्ये आणि हे या ठिकाणी शिक्षण उपसंचालक होते, त्यामुळं यांच्या कार्यकाळामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर शालार्थ ID वाटप करण्यात आल्या. आता खासदारांचेच भाऊ म्हटल्यावर त्यांना अटक होतील का हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न पहिल्या दिवसापासून होता. तोच प्रश्न आता 1 महिना जरी उलटून राहिला आहे तरी तोच प्रश्न अजूनही कायम आहे की त्यांना अटक होतील का, SIT वर दबाव आहेत का? सुनीता मेश्राम ज्या पद्धतीने तपास करत होत्या आता तो तपास कुठल्या वळणावर गेलेला आहे, कारण अनेक व्यक्ती रडारावर होते. त्याचप्रमाणे वाघमारे जो आहे, निलेश वाघमारे हा व्यक्ती याची जे प्रॉपर्टी आहेत हे प्रॉपर्टी जवळपास नारानारीच्या नागपूरच्या भागामध्ये जवळपास 150 कोटी रुपयांची प्रॉपर्टी असल्याची माहिती होती. लँड डेव्हलपर्स भागीदारीमध्ये त्यांचं काम सुरू होतं. त्याच पद्धतीने गोव्यामध्ये रिसॉर्ट असल्याची माहिती होती आणि गोव्यामध्ये त्यांचा रिसॉर्ट असल्याची माहिती होती आणि त्या आधारे गोव्यामध्ये देखील SITचे 2 पथकं जाऊन आली आहेत 2 वेळा त्यांच्या रिसॉर्टमध्ये आणि त्या ठिकाणी देखील तो मिळालेला नाही. त्यामुळं हे व्यक्ती लपले कुठं आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या आरोपींना सिम कार्ड कोण प्रोव्हाइड करत आहेत, त्यांचे सतत लोकेशन बदलत आहेत, ते एकाच लोकेशनवर नाही आहेत, वेगवेगळ्या सिम कार्डचा वापर करत आहेत. निलेश वाघमारे हा व्यक्ती वेगवेगळ्या सिम कार्डचा वापर करत असल्याची माहिती आहे. त्याला सिम कार्ड प्रोव्हाइड करणारे कोण कोण लोक आहेत, ते कुठले कुठले आहेत, त्यांचा नेमका काय काय संबंध आहे, कोणी कुठं कशी काय मदत केलेली आहे, याची माहिती जर का बाहेर येत असेल तर त्याची खबर पोलिसांना का लागत नाहीत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि SIT यांना अटक करण्यामध्ये दिरंगाई का करत आहेत? कारण मुख्य यामध्ये भूमिका जी आहे ते निलेश वाघमारेंचीच आहेत. कारण कितीही शिक्षक उपसंचालक, मुख्याध्यापक, संचालक आणि या बोगस शिक्षकांना जरी यांनी अटक केली तरी या सर्वांचे पे युनिटमध्ये परवानगी देऊन त्यांचे पगार काढणारा जो मुख्य व्यक्ती आहे तो निलेश वाघमारे होता. त्यामुळे निलेश वाघमारेंची जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत ही केस प्रॉम्प्ट बनत नाही, ही केस कोर्टामध्ये व्यवस्थितपणे पूर्ण ताकदीने टिकू शकत नाहीत. त्यामुळे यामधील मुख्य जो दुवा आहे तोच जर का फरार आहेत किंवा त्याला फरार ठेवल्या जात आहेत असं जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीत. हा जो व्यक्ती फरार आहे तर हा फरार व्यक्ती जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे केस टिकाव धरणार नाहीत आणि आणखी यामध्ये कोण कोण लोक आहेत त्याची देखील माहिती मिळणार नाहीत. त्यामुळे निलेश वाघमारेला जाणीवपूर्वक अंडरग्राऊंड ठेवून त्याला फरार ठेवला आहे का, की निलेश वाघमारेपर्यंत जाणीवपूर्वक SIT पोहोचत नाहीत, याचे देखील उत्तर आता घेणं महत्त्वाचं आहे. कारण ज्या पद्धतीनं मागच्या 2 महिन्यापासून अनेक अटक झाल्या, यामध्ये शिक्षण उपसंचालक कार्यालयातील उपसंचालक पदाच्या अधिकाऱ्यांनी अटक झाली, त्या त्यावेळी जे लोक आता बाहेर राज्यामध्ये बाहेर जिल्ह्यामध्ये होते त्या लोकांना सुद्धा अटक झाली. मात्र निलेश वाघमारे असे कुठे जाऊन लपले आहेत की त्यांची अटक होत नाहीत? महाराष्ट्र पोलीस किंवा हे जी काही स्पेशल SIT त्यासाठी नेमण्यात आलेली आहेत हे यामध्ये अपयशी ठरत आहेत का? त्यांना त्याचा शोध का लागत नाही? त्यांच्या प्रॉपर्टीचं काय आहे? कारण निलेश वाघमारेंची खूप मोठ्या प्रमाणावर प्रॉपर्टी आहेत. गोव्यामध्ये या माणसाचा रिसॉर्ट आहे म्हटल्यावर या माणसांचा काय काय प्रताप असेल आणि कुठे कुठे माया या व्यक्तींनी जमवलेली आहेत त्याचा तपास आवश्यक आहे. त्याच पद्धतीने मेंढेंचं देखील आहे. मेंढेंच्या कार्यकाळामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर शालार्थ आयडी देण्यात आलेले आहेत, बॅकडेटेडचे पैसे काढण्यात आलेले आहेत, ते देखील फरार आहेत. हे खासदारांचे भाऊ, माजी खासदारांचे भाऊ आहेत. त्यामुळं कुठेतरी या सर्व प्रकरणामध्ये SIT वर दबाव आहे का? दबाव असेल तर या SIT वर कोणाचा दबाव आहे? हे दोन व्यक्ती अजूनही का सापडत नाहीत? की हे दोन व्यक्ती परदेशात तर नाही गेले? हा देखील सर्वात मोठा सवाल आहे. कारण अनेक काही लोक जे सांगत आहेत की यांची परदेशात जाण्याची देखील दाट शक्यता आहे. कारण मागचे काही जे बातमी होती, ज्या पद्धतीने गोव्यामध्ये निलेश वाघमारेंचा रिसॉर्ट आपण म्हणत होतो, त्याच पद्धतीने काही माणसांनी आपल्याला सांगितलं की यांचा फक्त गोवाच नाही तर दुबईमध्ये देखील रिसॉर्ट असल्याची माहिती होती. त्यामुळे जर का दुबईमध्ये या व्यक्तींचे कॉन्टॅक्ट असतील तर ते का दुबईमध्ये जाऊ शकणार नाही महाराष्ट्र देश सोडून? आणि परदेशामध्ये जर का गेले असेल तर मग SIT यांची कशी चौकशी करणार आहेत, कुठे कुठे धाडी मारणार आहेत? फक्त SIT ने आतापर्यंत निलेश वाघमारेंच्या घरी धाडी मारल्या आहेत आणि गोव्यामध्ये जो काही रिसॉर्ट आहे त्या ठिकाणी दोनदा धाडी मारलेल्या आहेत. त्याच पद्धतीने मेंढेंचे देखील मेंढेंच्या घरी जाऊन आलेले आहेत आणि त्यानंतर त्यांचा कुठेच पत्ता लागलेला नाही. पोलिसांचं आणि या SITचं असं म्हणणं आहे की यांचे लोकेशन ट्रेस होत नाही आहेत, हे वारंवार कदाचित सिम कार्ड बदलवत असतील, त्यांचा मोबाईल स्विच ऑफ येत आहेत. जर का मोबाईल स्विच ऑफ येत आहेत तर मग पोलिसांची यंत्रणा एवढीच आहे का? जर का मोबाईल स्विच ऑफ करून जर कुठला व्यक्ती असेल तर मग तो फरारच राहील का? त्याला अटक होणार नाही का? ही चौकशी अशी सुरू राहणार का? हे सर्व प्रश्न या निमित्ताने निर्माण होते. त्यामुळं या सर्व लोकांना आता अटक कधी होणार ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या लोकांवर हात कोणाचा आहे? जर का निलेश वाघमारे अटकेमध्ये येत नसेल आणि जर का SIT वर दबाव येत असेल की यांना अटक करू नका किंवा यांना अंडरग्राऊंड राहण्यामध्ये मदत करा, असं जर का काही असेल तर मग निलेश वाघमारेंवर हात कोणाचा आहे? तो ज्यांचा हात आहे ते पुण्यातील कुठले असे मोठे व्यक्ती आहेत ज्यांचा त्यांच्यावर हात आहे, याचा देखील शोध घेणं आवश्यक आहे. कारण एका बाजूला मेंढे आहे, एका बाजूला वाघमारे आहे, दोन्ही मोठ्या लेवलचे अधिकारी, मोठ्या लेवलचे अधिकारी म्हटल्यापेक्षा दोघांनाही जे काही पाठबळ आहे ते पाठबळ ताकदीचं पाठबळ आहे. त्यामुळं त्याचाच तर परिणाम कुठेतरी या SIT वर होत तर नाही ना, हा देखील तपासाचा भाग आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये SIT कशा पद्धतीचा तपास करते, फक्त संचालक, मुख्याध्यापक आणि शिक्षकांना जर का तुम्ही टार्गेट करत आहात तर या प्रकरणामधील जे मुख्य आरोपी आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही केव्हा पोहोचणार आणि त्यांना कधी अटक करणार, ही सगळ्यात महत्त्वाची बाब या प्रकरणामध्ये आहे. आम्ही तर या प्रकरणी लक्ष ठेवून आहोतच. या प्रकरणात आणखी काही अपडेट्स आल्या तर तुमच्यापर्यंत आम्ही माहिती देत राहू. ही शिक्षक भरती प्रकरणी आतापर्यंत अनेकांना जवळपास 20 लोकांना अटक झालेली आहे. यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक काही आणि त्याच पद्धतीने SIT या प्रकरणी काही शिक्षकांची देखील आता चौकशी करत आहेत. त्यांना स्टेप बाय स्टेप 10 शिक्षक, 20 शिक्षक अशा लोकांना ते बोलावून त्यांची चौकशी करत आहे आणि काही टीम त्यांच्या त्या ठिकाणी जाऊन, त्या शाळेमध्ये जाऊन, कारण आतापर्यंत उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या त्यामुळे त्यांना चौकशी करण्यामध्ये अडचण होती, परंतु आता थेट शाळेमध्ये जाऊन प्रत्येक शिक्षकांची ते ज्यांचे ज्यांचे नाव आहेत त्यांच्याशी संवाद साधून आणि सरळ सरळ त्या मुख्याध्यापक कार्यालयातून माहिती घेऊन त्यांची तपासणी सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे प्रकरण कशा पद्धतीचं वळण घेतं हे आपण बघतच आहोत आणि आम्ही देखील या संदर्भामध्ये सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.